सुंदर शांत असा हा समुद्र किनारा, त्याच्या किनाऱ्यावर बसलेलं हे सुंदरसं रिसॉर्ट. चला माझ्यासोबत याच्या सफरवर. Let's get started.
Hello, welcome welcome back to Your Travel Lab. ह्यावेळेस आली आहे मी एक एक सुंदरशा रिसॉर्टमध्ये जे आपल्या diveagarवरून फक्त दहा किलोमीटरवर आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करता तर तुम्हाला माहितीच असेल की मी एक्झॉटिक लोकेशनवर म्हणजे प्रायव्हेट बीचेसवाले रिसॉर्ट सगळे तुम्हाला दाखवत असते महाराष्ट्रातले. तर हाही त्यातला एक अत्यंत सुंदर असा रिसॉर्ट आहे. याचं नाव आहे Solitude beach resort आणि हे आहे वेलास आगार बीचवर. सो वेळास आगार जे बीच आहे ते diveagarवरून फक्त दहा किलोमीटरवर आहे. तर मी पुढे तुम्हाला पूर्ण रिसॉर्टची टूर देतच आहे. आणि हो, हा माझा मराठीतला पहिला व्लॉग आहे, तर तुम्हाला कसा वाटतो हे नंतर मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. So here we are, let's get started. तर रिसॉर्टमध्ये एंट्री करताच इथे छान स्पेशियस अशी पार्किंगची स्पेस आहे. इथेच आम्ही पण गाडी लावलेली आहे, भरपूर गाड्या इथे लागू शकतात. आणि लगेचच इथे एंट्री आहे रिसॉर्टची. इकडे एक कपल कॉटेज आहे, त्याची पटकन मी तुम्हाला एक रूम टूर देते. आता कोणी गेस्ट आलेलं नाहीये तर मी तुम्हाला तो रूम दाखवू शकते. Let's go. Main म्हणजे यार मला हे खूप आवडलं, इथे बाहेर बसायचं खूप छान आहे. ते चहा कॉफी पीत मस्त गप्पा मारत बसायचं, असं बंगल्याची फिलिंग आहे, खूप छान आहे. अकरा नंबरचा कॉटेज आहे हा.
Don't go, don't.
या आहे, छान आहे, स्पेशियस आहे, दोन लोक आरामात राहू शकतात. आणि वॉशरूम आहे क्लीन, आतमध्ये टी व्ही आहे, फॅन आहे. I don't think हा ह्या रूम आहे आहे ए सी वगैरे सर्वच आहे. इथे एक कबड आहे सामान ठेवायला. सो छान एकदम क्यूटचं असं हटसारखं घर आहे. तर तुम्हाला प्रॉपर कोकणाची फील घ्यायची असेल तर हाही रूम खूप सुंदर आहे. ह्याचे प्राइसेस वगैरे सगळं मी एंडमध्ये व्हिडिओमध्ये पूर्ण रिव्ह्यूही सांगेन.
हे वाले जे आहेत ते फॅमिली कॉटेजेस आहेत. असे अराउंड ट्वेल्व आहेत त्यांच्याकडे. ह्याच्यामध्ये तीन लोक आरामशीर राहू शकतात. एक एक्स्ट्रा बेड ते टाकून देतात. So it's good for three people. So कोकणातली जी मजा आहे खरी ती या नारळांच्या झाडांमध्ये लावलेले हे जे झोके आहेत ह्याच्यामध्ये पडण्यामध्ये आहे. मला तर हे खूप जास्त आवडतं. तर तुम्हाला पण जर असं सगळं रिलॅक्स करायला आवडत असेल तर ही प्लेस तुमच्यासाठी परफेक्ट आहे. खूप मजा येते इथे. आता दुपार झाली आहे म्हणून खूप जास्त ऊन आहे, पण पाणी मस्त पुढे आलंय. इथे नवीन सी फेसिंग असे सुंदर रूम्स बनतायत. तर टोटल पाच रूम इथे बनणार आहेत. तर आता मॅनेजर चावी आणायला गेले, अजून त्याचं उद्घाटनही झालेलं नाही, पण मी तरी तुम्हाला तो रूम दाखवते. So next time if you are come here, तुम्ही हा सी फेसिंग रूम बुक करू शकता. इथे ते नवीन सी फेसिंग रूम सुद्धा बनवत आहेत. So work is in progress. <laughs> B M उद्घाटन करतायत त्या रूमचा. उघडतोय का? <laughs> आहे का काही आतमध्ये? अरे वा, तुम्हाला पटकन दाखवते पण नवीन सी व्ह्यू रूम कसे बनणार आहेत. छान आहेत एकदम. असे पाच टोटल बनवणार आहेत ते. म्हणजे इथे समोर बीच आहे आणि इथे असा रूम आहे. आणि बेस्ट म्हणजे इथे छान असं बसायला असा वरंडा वगैरे पण आहे. आता तिथे वरती चालले, इथे डेक बनवलाय वरती.
आराम से करो.
हा एक व्ह्यू पॉइंट असं वरती बनवलाय. बी एम खतरो के खिलाडी खेळताना. <laughs> पोचा की जा लाडो तू पण मागून.
अरे मस्त आहे एकदम,
छान आहे का?
एक नंबर,
मस्त. मी पण येते वरती, बघू जरा व्ह्यू कसा आहे. इथे वरती असं ट्री हाऊस सारखा जो डेक आहे तसा बनवलाय. So if you have birthday, anniversary celebration, तर इथे छान डेकोरेट करून तुम्ही सी व्ह्यू, लंच, डिनर असं एन्जॉय करत सुद्धा तुमचा स्पेशल डे सेलिब्रेट करू शकता. तो हा डेक खूपच मस्त आहे आणि व्ह्यू तर तुम्ही बघाच ह्या डेकचा.
एक नंबर.
आणि ते बर्ड्स आहेत ना इकडे, मी सकाळपासून बघतेय हंड्रेडच्या वरती बर्ड्स आहेत, ते तिथे सगळे लाईनीने बसले. आता इव्हनिंगला एक ड्रोन शॉट घेणार आहे आम्ही त्यांच्यासोबत. मग इतके मस्त उडणार आहेत ना ते. मी ते गाणं बघितलं होतं सावर रे मना, त्याच्यामध्ये असे ते बर्ड्स उडतात आणि तसा जो पट्टा असतो एक्झॅक्टली तसा हा बीच दिसणार आहे संध्याकाळी. तर ब- मी तुम्हाला दाखवेलच पुढे व्लॉगमध्ये, सो स्टे ट्यून. रात्री डिसेंबर असो जॅन असो बिनधास्त या, इथे मस्त बॉनफायर लावतात हे आणि गाणी म्हणत गप्पा मारत इथे बसायची एक वेगळीच मजा आहे. करण्यासाठी आणि ड्रोन शॉट घेण्यासाठी आम्ही आता बीचवर आलो आहोत. वाव, कालचा सनसेट तर इतका अमेझिंग होता, मला रेली बे आठवलं थायलंडचं, तसेच सगळे वायलेट आणि रेड आणि ऑरेंज कलर झाले होते. Let me see, जर आज दिसला तर I just capture it for all of you. लांब लांबपर्यंत कोणीही नाही, एकदम private beach, super clean, you can just see, एकदम क्लीन आणि सुंदर असा हा beach. Drone is ready to fly. This is the sunset I was talking about. That's a smiley moon and these are the colors. किती सुंदर.
आला की मग गारवा येतो. पाऊस कशासाठी लागतो? कडकडाट होतो, पाऊस लागतो, गारवा येतो. गारवा आला की सुख येतं. म्हणून आम्ही कालिदासाला ग्रेट यासाठी म्हणतो, कारण त्यांनी वधू म्हणून बिजलीचं नाव घेतलेलं आहे.
So hello everyone, welcome back. मेरे साथ अभी है रिसोर्ट के मैनेजर. सो इनका नाम है नीरज. सो नीरज जी, बताइए कुछ रिसोर्ट के बारे में.
नमस्कार, hi guys, my name is Neeraj Raikwar. मैं सॉलिट्यूड रिजॉर्ट का मैनेजर हूँ. मैं इस प्रॉपर्टी को सिक्स ईयर से हैंडल कर रहा हूँ. सो <clears throat> हमारे प्रॉपर्टी में आप आइए, स्टे करिए, एंजॉय करिए और बाकी का डिटेल्स जो है आपको डिस्क्रिप्शन में मिल जाएगा.
जी जी मैं इनका नंबर डिस्क्रिप्शन में डाल दूंगी, तो जब भी आपको ये रिसोर्ट बुक करना है आप डायरेक्टली इनके साथ कांटेक्ट कर सकते हैं. सो कितने रूम्स है यहाँ पे?
यहाँ अभी प्रेजेंट टाइम में सोलह रूम्स हैं जो कॉटेज हैं, जो डिस्टेंस में, थोड़े थोड़े डिस्टेंस में.
अच्छा, ओके ओके, दूर में है ताकि प्राइवेसी रहे.
यस यस, हाँ, फुल प्राइवेसी है.
Correct correct. So नज़दीक नज़दीक नहीं बना है यहाँ पे कॉटेज, आपने व्लॉग में देखा ही होगा.
Yes yes
दूर दूर बना है, सो आपको अच्छी प्राइवेसी भी मिल जाएगी. तो कपल और फैमिली दोनों के लिए अवेलेबल है.
Yes yes, couple families available है।
ओके.
और हमारा जो रिजॉर्ट है वो एकदम सी फेसिंग है।
हाँ, ये बहुत बड़ी बात बोली इन्होंने.
तो
इनका रिसोर्ट प्राइवेट सी फेसिंग है. यहाँ पे रिसोर्ट के अलावा और कोई गेस्ट नहीं होते हैं उस बीच पे.
यस यस जी हाँ।
तो ये बहुत सही बात है. और खाने के बारे में कैसे है खाना?
खाने का जो है यहाँ कोकनी फूड available है, sea food, veg non veg दोनों भी अवेलेबल हैं।
Okay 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 okay
आप आपके ऑर्डर अकॉर्डिंग हम खाना बनाते हैं जी।
okay okay और खाना भी बहुत अच्छा है, हमने दो दिन से खाया है यहाँ पे, बहुत टेस्टी है. नाश्ते में वो घावन करके एक चीज़ देते हैं कोकनी, ज़रूर ट्राई करना, बहुत ही ज़्यादा अच्छा था.
यस, घावन चटनी।
तो और कुछ आपको बोला है नीरज जी और आपके <laughs>
तो गाइज आप भी आइए, मैडम ने जो एक्सपीरियंस लिया है आप भी लीजिए। तो एक बार हमारे रिजॉर्ट में आप भी स्टे करिए। Thank you very much madam, आपको भी।
और मेरे चैनल को भी सब्सक्राइब करने के लिए बोल दीजिए.
यस, मैडम के चैनल को सब्सक्राइब करिए <laughs> और शेयर करिए।
Thank you, thank you so much Neeraj ji आपके टाइम के लिए.
Okay, thank you, thank you very much, bye.
Thank you, thank you.
Yes, नमस्ते madam. Yes, okay.
I hope तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल. सो आवडला असेल तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं आहे. Don't forget to like, share and subscribe to Your Travel Lab. अशा भन्नाट प्रॉपर्टीज मी इथे आणतच राहणार आहे. सो येस, आणि सगळे डिटेल्स मी डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी टाकलेले आहेत. आणि माझा रिव्ह्यू ह्या प्रॉपर्टीसाठी for the location, for the rooms, the cleanliness and the management is ten on ten. So don't forget to come here and have a amazing stay. Thank you.
Nineteen seventy one बॅचचं हे स्कूल रियुनियन होतं. ऑलमोस्ट फिफ्टी थ्री इयर्स नंतर हे सगळे एकमेकांना भेटत होते, पण ह्यांना बघून एकदाही वाटत नव्हतं की इतके वर्ष ते एकमेकांना भेटलेले नाही आहे. इतकी मजा आली मला त्या रात्री या सगळ्यांसोबत बसून गाणे म्हणण्यात. I just felt की मला माझ्या स्कूल फ्रेंड्सला आत्ताच्या आत्ता भेटायचंच आहे. So yeah, it was amazing time that I had with these young hearts.